नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे मच्छीमार सेलचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष चंदू दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोलीतील तसेच विविध कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विविध पदाधिकारी तसेच सविता चव्हाण, प्रभाकर राठोड, अन्य पदाधिकारी या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते.
देशाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मी ज्यांना धाकटा भाऊ मानला जातो ते अजितदादा पवार साहेब, आज त्यांचा वाढदिवस मोठ्या जोमाने आज साजरा होत आहे. एकविरा देवीला प्रार्थना करतोय की येणारे दिवस आमच्या दादांचे सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीचे जाऊ दे, हीच देवीला प्रार्थना करतोय आणि त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि मच्छीमार सेलच्या माध्यमातून लोकांना काम करण्याची त्यांच्याबरोबर संधी मिळावी, हीच एकविरा देवीला मी साकडं घातलेलं आहे. आणि सर्व कार्यकर्ते आणि आम्ही आज प्रेमदानला आज फळवाटपाचा कार्यक्रम घेतला. आज अपंग लोक आहेत, त्या अपंग लोकांना म्हणजे दादांना फार मोठं पुण्य मिळेल त्या अपंग लोकांचं, कारण तर दादाच्या आणि मच्छीमार सेलच्या या माध्यमातून फलवाटपाचा जो कार्यक्रम होतो आहे फार उत्साहाने साजरा होतो आहे. आणि दादा मच्छीमार सेलच्या आज मच्छीमार महिलांना आणि कोळी लोकांना फार चांगलं प्रेम देत असतात आणि कोळी लोक त्यांच्याकडे गेले आणि मंत्रालयामध्ये गेले किंवा बंगल्यावर गेले पण संबंधित अधिकाऱ्याला फोन करतील आणि संबंधित अधिकाऱ्याला सांगता येईल की मी अजित बोलतो आहे आणि महिलांचं काम चांगल्या पद्धतीने करतात म्हणून सातत्याने कोळी लोक त्यांच्यावर खुश आहेत आणि असंच कोळी लोकांवर त्यांचं प्रेम राहू दे आणि सर्व कोळी, आगरी, कुणबी, भंडारी यांच्या माध्यमातून अजितदादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि येणारे दिवस कोळी लोकांच्या माध्यमातून त्यांना सुखाचे, सम्राटीचे आणि भरभराटीत जाऊ दे अशी एकविरा देवीला प्रार्थना.
22 जुलै आज देशाचे नेते, आमचे आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस, त्यांना आई एकविरा मातेला चरणवंदन करून लक्ष लक्ष शुभेच्छा देताना आज आम्ही महाराष्ट्राचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही प्रेमदान इथे येऊन सगळ्या रुद्रांना आम्ही फळवाटपचा कार्यक्रम केलेला आहे. त्यांच्या आदेशाखाली आम्ही सगळे महिला भगिनी एकत्र येऊन त्यांना फळवाटप करून त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. हा आशीर्वाद अजितदादा पवार यांना खूप चांगला लागणार आहे. हे वयोवृद्ध आहेत, अपंग आहेत, घर होमलेस आहेत, तर त्यांचा आशीर्वाद दादांना खूप चांगल्या पद्धतीचा लागेल. आणि आई एकविरा मातेला वंदन करून मी त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देते.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देश का नेता कैसा है?
अजित दादा जैसा है.
देश का नेता कैसा है?
अजित दादा जैसा है. आज अजितदादा पवारांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही सगळीजण इथं प्रेमधाम इथे एकत्र झालो आहोत फळांचं वाटप करण्यासाठी. आणि आज फक्त ह्या निमित्ताने आम्ही फक्त त्यांना एवढंच सांगू इच्छितो की अजितदादा पवार, तुम्हाला वाढदिवसाच्या आम्हा सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला उदंड आणि निरोगी निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.